मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हरे कृष्ण. मित्रांनो, आज आपण भाषण कलेच्या संदर्भामध्ये भाषणाचं सूत्र तुम्हाला मी सांगणार आहे. भाषण करत असताना अनेकजण व्यासपीठावर गेल्यानंतर काय बोलायचं, कसं बोलायचं, काही काही लक्षात नसतं. आणि म्हणून एक 4-5 प्रश्न, 4-5 मुद्दे जर आपल्या लक्षात असतील तर 100% आपण व्यासपीठ गाजवू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आज भाषणाचे सूत्र मी आज आपल्याला सांगणार आहे. भाषण करताना नेहमी तोंडातून बडबड करणं म्हणजे भाषण नव्हे. फक्त जाऊन व्यासपीठावर बडबड करणं म्हणजे भाषण नव्हे. म्हणजे पुढच्या श्रोत्यांचा पण आपण वेळ घेतोय आणि आपला पण वेळ खर्ची घालतोय. नेमकं भाषण हे प्रभावी असलं पाहिजे. माणूस भाषण करतो, वक्ता भाषण करतो, परंतु भाषण फक्त येतं म्हणजे भाषण याला भाषण म्हटलं जात नाही, तर भाषण हे प्रभावी असलं पाहिजे. भाषण सरावाने येतं हे 100% खरं आहे. सरावाने फक्त भाषण करता येईल, परंतु सरावाने प्रभावी बोलता येणार नाही. तर व्यासपीठावर गेल्यानंतर आपलं भाषण, आपलं संवाद, आपलं जे बोलण्याची कला आहे ती प्रभावी असली पाहिजे, तरच आपल्याला श्रोते खिळवून ठेवू म्हणजे श्रोत्यांना आपण खिळवून ठेवू शकतो, खुर्चीला खिळवून ठेवू शकतो. आणि पहा, पहिल्या 1-2 मिनटाच्या आतमध्ये जर आपल्याला श्रोत्यांना खिळवून ठेवता आलं नाही, 1-2 मिनटाच्या आतमध्ये श्रोत्यांना गुंतवून ठेवता आलं नाही, तर पुढं श्रोते आपलं भाषण ऐकत नसतात. उर्वरित भाषण तुम्ही कितीही चांगलं करा तरी श्रोते आपलं भाषण ऐकत नसतात. म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, सुरुवातीलाच भाषण हे आपलं प्रभावी असलं पाहिजे. फक्त बडबड करायची नाही, व्यर्थ बोलायचं नाही, तर भाषण हे प्रभावी असलं पाहिजे. तेव्हा श्रोते गुंतून राहतात, खुर्चीला खिळून राहतात. आणि भाषण करत असताना नेहमी आपण 4-5 मुद्दे लक्षात ठेवले पाहिजे. भाषण करत असताना कोणत्या प्रश्नाभोवती आपलं जे वक्तृत्व आहे ते कोणत्या प्रश्नाभोवती फिरत असतं, कोणते प्रश्न आहेत असे की जे आपलं वक्तृत्व, आपलं अभिव्यक्त होण्याचं जी कला आहे, भाषण कला आहे, बोलण्याची कला आहे, ती कसं आपण पुढच्या श्रोत्यावर प्रभाव पाडू शकतो किंवा काय मुद्दे असतात ते नेमके, तर हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. पहिलं म्हणजे मी काय बोलणार आहे हे मुद्दा लक्षात घेतला पाहिजे आपण, की मी काय बोलणार आहे, मी कसं बोलणार आहे. दुसरा मुद्दा, मी किती वेळ बोलणार आहे, मी कोणासमोर बोलणार आहे, मी कशा प्रकारे बोलणार आहे आणि माझ्या बोलण्यामधून मी काय संदेश देणार आहे, या पाच प्रश्नाभोवती सर्व वक्तृत्व फिरत असतं. मी काय बोलणार आहे हे आपल्या लक्षात असलं पाहिजे, पहिलं तर आपल्या मनामध्ये असलं पाहिजे. मी काय बोलणार आहे हे लिहूनच घेतलं पाहिजे आपण मनामध्ये, मनाच्या गाभाऱ्यामध्ये आणि हृदयाच्या कप्प्यामध्ये आपण भाषण साठवलं पाहिजे. म्हणजे मी काय बोलणार आहे हे तर पहिलं लक्षात असलं पाहिजे आपल्या परिपूर्ण. मी काय बोलणार आहे, मी कसं बोलणार आहे, कशा प्रकारे बोलणार आहे, आवाजामध्ये चढ उतार घेणार आहे का, पॉज घेणार आहे का, कमी आवाजात बोलणार आहे का, मोठ्या आवाजात बोलणार आहे का, विषयाशी सुसंगत बोलणार आहे का, मी काय बोलणार आहे, मी कशा प्रकारे बोलणार आहे, मी कोणासमोर बोलणार आहे, कोणते श्रोते माझ्यासमोर बसलेले आहेत हे पण लक्षात घेतलं पाहिजे. मी काय बोलणार आहे, मी कशा प्रकारे बोलणार आहे, मी कोणासमोर बोलणार आहे, मी किती वेळ बोलणार आहे हे पण लक्षात घेतलं पाहिजे. वेळ आपली खूप महत्त्वाची असते. मी किती वेळ बोलणार आहे, मी कशा प्रकारे बोलणार आहे हे पण लक्षात आलं पाहिजे. आणि माझ्या बोलण्यातून मी काय संदेश देणार आहे श्रोत्यांना, मी काय बोलणार आहे, कोणासमोर बोलणार आहे, कशा प्रकारे बोलणार आहे, किती वेळ बोलणार आहे आणि माझ्या बोलण्यामधून काय संदेश मी देणार आहे. हे पाच सूत्र जर, पंचसूत्र जर आपल्याकडे असतील तर आपण वक्तृत्व कलेचा बादशाह होऊ शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, काय बोलणार आहे हे आपल्या मनामध्ये असलं पाहिजे, कसं बोलणार आहे हे पण मनामध्ये असलं पाहिजे, कशा प्रकारे बोलणार आहे हे पण मनामध्ये असलं पाहिजे, कोणासमोर बोलणार आहे हे पण मनामध्ये असलं पाहिजे, किती वेळ बोलणार आहे हे पण मनामध्ये असलं पाहिजे आणि माझ्या भाषणातून, माझ्या बोलण्यातून मी पुढे काय संदेश देणार आहे हे जर आपल्याला माहिती असेल तर भाषण आपण अगदी प्रभावी करू शकतो. तर बडबड करणे म्हणजे याला भाषण म्हणता येत नाही, तर भाषण हे प्रभावी असलं पाहिजे. पहिल्या 1-2 मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला श्रोत्यांना खिळवून ठेवता आलं पाहिजे खुर्चीवर. नंतर उर्वरित आपण किती भाषण चांगलं केलं तरी श्रोते आपल्याला स्वीकारत नाहीत. 100% लक्षात घ्या, नाहीतर आपण जायचं आणि आपलाही वेळ खर्ची घालतोय, श्रोत्यांचाही वेळ घेतोय, ते चांगलं नाही. म्हणून आजचे जे पंचसूत्र आहे हे लक्षात ठेवा. मी काय बोलणार आहे, मी कशा प्रकारे बोलणार आहे, मी कोणासमोर बोलणार आहे, मी किती वेळ बोलणार आहे आणि माझ्या बोलण्यातून मी काय संदेश देणार आहे, हे पाच पंचसूत्र जर आपल्या लक्षात असतील आणि या पाच प्रश्नाभोवतीच वक्तृत्व फिरत असतं बरं का मित्रांनो. पाचच प्रश्न आहेत, काय, कसं, कोणासमोर, किती वेळ आणि माझ्या भाषणातून मी काय संदेश देणार आहे.
हे जर आपल्या लक्षात आलं तर आपण आपलं वक्तृत्व अगदी प्रभावी करू शकतो, नाहीतर वक्तृत्व करायला जमतच नाही. मग आपण गेल्याच्यानंतर <clears throat> आपल्याला माहिती नसतं पहिलं मनामध्ये की मला काय बोलायचं आहे, कसं बोलायचं आहे, कोणासमोर बोलायचं आहे, किती वेळ बोलायचं आहे, माझ्या बोलण्यातून काय संदेश द्यायचा आहे, हे काहीच माहिती नसतं. अनभिज्ञ असतो त्याच्यापासून आपण, म्हणून आपल्याला भाषण करता येत नाही. मग हे पहिले पंचसूत्र आपल्या लक्षात घ्या, तेव्हा आपण प्रभावी बोलू शकतो, प्रभावी भाषण करू शकतो. 5 सूत्र आपण लक्षात ठेवायचे. काय बोलणार आहे, कसं बोलणार आहे, कोणासमोर बोलणार आहे, किती वेळ बोलणार आहे आणि माझ्या भाषणातून मी काय संदेश देणार आहे, हे जर 5 सूत्र आपल्या लक्षात आली तर 100% आपण प्रभावी भाषण करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर 100% लाईक करा, इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती कळेल आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.